ठेवतात.
येत समजा ते.
मग तिथं बिबट किती वाजता आला, काय आला, कोणता प्राणी आला पाणी प्यायला, ते सर्व
ते काय समजा हां.
सगळे रेकॉर्ड होते.
असे. हां,
आणि ते प्रत्येक म्हणजे करतेच.
11 आहेत म्हणे या जंगलात, 11 बिबटे.
असं आहे.
नाही नाही, पण ते करून ठेवतात का?
पण ते असे असे दिवसात येत नसतील ना हो?
नाही दिवसा नाही निघत,
ते करून ठेवतात का ते मुद्दाम पाणी पिण्यासाठी येण्यासाठी?
मग मुद्दाम करून ठेवून लागते ते. हे आता तुम्हाला वर एक किनी पॉईंट आहे आमचा, इकडं या असा इकडं इकडं किनी पॉईंट आहे, तिकडे टावर येतो वरून.
हां. हो.
तर त्या टावर जवळ असं मऊ माती आहे जरशी चांगली, एका ठिकाणी 5 बसलेले पाहिजे, पिले 3 आणि 2 नर मादी.
हो हो. हं.
ते दगड आहेत का ते दोन मोठाले दगड, ते दोन त्या दगडाच्या वरून उन्हाळ्यात, आता मे महिन्याच्या 20 तारखेच्या जवळ, 20 का 19 तारीख होती, तिथून तो उन्हाळा असा खाली उतरू लागला.
हो.
मग ते पानं वाजले सागाचे, कुडू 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 पानं वाजले.
हो हो हो.
मी असं इथंच बसेल होतो, मग तो आला त्यानंतर तिथं खाली उतार, म्हणलो बापरे केवढा बिबट आहे.
हो.
मग मी असा बसेल, एकटाच होतो मी, काहीच नाही.
तुम्ही काय केलं?
मग मी साहेबाला फोन लावला, म्हणलं साहेब अशा अशा इथून इतक्या जवळ जवळ आहे, म्हणजे फक्त तुम्ही उठू नका खुर्चीवरून, इकडे तिकडे हालचाल करू नका, ते तुमच्याकडे पाहिलं पाहिलं आणि खाली जाईल.
हां. नाही, इकडे जायचं ना तुम्ही.
मी जर गेलो असतो पळपळ, तो माझ्याकडे पळपळ आला असता ना.
असं लावू पण देत नव्हतं जागा.
बापरे.
नाही नाही, आपल्याला जर प्राणी जर दिसला एखादा वाघ बिबट,
हां.
हां.
फक्त अस्वल चाल करतो.
अच्छा.
वाघ आणि बिबट हा माणसावर चाल करतच नाही, बसून राहायचं, काहीच हालचाल करायची नाही आपण.
बसून राहायचं.
किंवा हा नाही नाही, साप आता तो
साप जरी असला तरी पण, साप बी असला तरी पण.
साप नाही हे बिबट्या,
साप
सापाचं
हां.
बिबट्या सांगायला.
हा हो, बिबट्या तर लय मोठा झाला ना.
सापाचं काय नसते, सापाचं काय पद्धती.
सापाचं काय, साप काय आपल्या अंगावर बळ थोडा येतोय.
हो ना.
नाही येत ना.
आणि मग
मग तिथून तो खाली गेला आणि विशेष त्याच्या घोरत चालतोय, माणूस झोपत कसा घोरतोय तसा घोरतोय ते.
घुरत म्हणजे? हां.
इथून खाली गेलं ना असं गेलं. आता हे वर टेकडे ना, या टेकडीच्या पलीकडे एक जंजिल आहे आता.
म्हणजे
असं आहे.
हा
आज चालू असते का ते? का ते पण बंद?
हा नाही, बंद आहे सर्व, गेट बंद आहे सर्व.
जंगली एरिया म्हणलं राहणारच ना, बराबर आहे ते.
सांगा मग त्या ह्याच्यात आहे ना ते जंगल
हो ना काय. हो, आता साध्या आपल्या शेतामध्ये बिबाट्या पाहायला भेटतात लोकायला, मग असं तर हे तर जंगली एरिया आहे समजा, शेवटी रिक्सच आहे समजा, हे
भेटतं ना, भेटतात ना. हो नाही रिक्षा
पण तुम्हाला हे याच्यामध्ये जाताना जायला समजा आला तरी पण गेला
नाही का.
नाही येत आम्हाला इथं येतच नाही सरासरी. आम्हाला आता 6 वर्ष व्हायले तिथं.
नाही, हे असा कसा आला?
नाही, तुम्ही म्हणता दिसल्यावर पटकन याच्यामध्ये जाऊ ना.
दिसल्यावर काही नाही, पळायचं नाही, फक्त
शांत.
जातो ते त्याचं ते वाटतं
पण धाडस.
तुम्ही साधारणतः किती वाजेला ड्युटी असते तुमची?
झालं. आता तुमच्या मागे निघायचं 5:30,
तेवढं धाडस पाहिजे.
सकाळी?
8:30 9च्या हिशोबात येतोच आम्ही.
मग या टायमाला ती राहतच नाही, येतच नसतील ना असे.
नाही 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 नाही, दिवसा आपली रहदारी असते, आपण एवढं बोललो की ते दूर चालल्या जातात,
हां. बरोबर. हो.
हम्म.
रात्रीच्या वेळेस निघतात ते बाहेर.
अहो, ही पोरगी लढू लागली ना, तिला वाटलं
आणि
खूप रडू लागली जाताना, रडतच गेली.
काय.
विशेषतः काय त्याला आपल्यासारखं दररोज खायला थोडं पाहिजे, 15 दिवसातून एकदा खाल्लं की 15 दिवस पाहायचं काम नाही त्याचं.
नाही.
शिकार करतात ते.
हो, कच्चं मटण जिरतं का ते?
म्हणजे प्राण्यांचंच करत असते शिकार.
हो ना, मग प्राणी डुकर रोही.